नमस्कार, माझं नाव समाधान झोमन. मी लखमापूरचा रहिवासी आहे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझ्याकडे 3.5 एकर जमीन आहे. मी साधारणतः 8 ते 10 वर्षापासून ऊसाची शेती करतो. मी यावर्षी को 86032 या वाणाची यावर्षी 1 नोव्हेंबर 2023 रोजी लागवड केलेली होती. यावर्षी मी 2 प्लॉट केले. त्यात एक प्लॉटला मी ICL कंपनीचे खतं वापरले व दुसऱ्या प्लॉटला मी माझ्या पद्धतीने रेग्युलर वापरले. तर मला ICLचे रिझल्ट चांगले वाटले बाकीच्या रेग्युलर याच्यापेक्षा. लागवडीनंतर मी साधारणतः 1 महिन्यानंतर एक प्लॉटला 10-26 तर सोबत ICL कंपनीचं पॉलिसल्फेट हे खत वापरलं व दुसऱ्या प्लॉटला प्लेन मी 10-26 हे खत वापरलं. त्याच्यानंतर मोठ्या भरणीच्या वेळेस मी ह्या ICLच्या प्लॉटला पॉलिसल्फेट आणि 10-26 हे वापरलं. त्यानंतर परत दुसऱ्या प्लॉटला फक्त 10-26च वापरलं. लागवडीनंतर मी पहिल्यांदा ड्रीपमधून ICL कंपनीचं 12-36-6 हे खत ड्रीपमधून दिलं होतं. तसंच दुसऱ्या प्लॉटला मी 12-61 हे दिलं होतं. ICLच्या प्लॉटला सुरुवातीला मी स्टार्टर व बूस्टर या फवारण्या केल्या. साधारणतः 2 महिन्याचा प्लॉट झाल्यानंतर ICLच्या प्लॉटला ICL कंपनीचे 12-6-22 हे विद्राव्य खत ड्रीपमधून दिले होते. तसेच ICL कंपनीचे खतं वापरल्यामुळे जो ICLचा प्लॉट होता त्यामध्ये फुटवे, काळोखी ही आणि वाढ ही जोमदार होती आणि त्या खतांचा रिझल्ट मला चांगला वाटला बाकीच्या दुसऱ्या प्लॉटच्या तुलनेत. हुंडी लागवड केल्यानंतर साधारणतः 55 ते 60 दिवसांनी मी जेठा मोडला होता. जेठा मोडल्यामुळे असा त्याचा रिझल्ट जाणवला की जेठा मोडल्यानंतर जे कमी जास्त जे फुटवे होते ते एक समान वाढू लागले. तर जेठा मोडल्याचा फायदा आहेच तसा. जेठा मोडल्यामुळे एक समान उंची वगैरे फुटवे एक समान वाढू लागतात. ऊस आणि कांडी धरायला सुरुवात केल्यानंतर मी ICLच्या प्लॉटला 8-24-24 हे खत सोडलं व रेग्युलर प्लॉटला मी 0-52 खत हे सोडलं. 8-24-24 ICL प्लॉटला दिल्यानंतर त्याचा रिझल्ट असा आला की त्या प्लॉटला कांडं हे चांगलं धरलं आणि जाडी पण चांगली वाटू लागली. तसं रेग्युलर प्लॉटला मी 0-52 दिल्यानंतर याच्या तुलनेत जरा कमीच होती ती रेग्युलर प्लॉटला. ICLच्या प्लॉटला मी 12-6-22 व मॅकफॉस हे ॲप्लिकेशन सोडलं आणि रेग्युलर प्लॉटला मी 0-52-34, 13-40-13 हे ॲप्लिकेशन सोडलं होतं. त्यानंतर शेवटला मी ICLच्या प्लॉटला 8-0-47 हे ॲप्लिकेशन सोडलं व रेग्युलर प्लॉटला मी 0-0-50 हे ॲप्लिकेशन सोडलं. ICLचे खतं सोडल्यानंतर मला असा अनुभव आला की जाडी, उंची, पेरांची संख्या आणि काळोखी ना भरपूर काळोखी आली. शेवटपर्यंत काळोखी पण टिकून राहिली. हा प्लॉट साधारणतः 12 महिन्याचा झालेला असून 12-12.5 महिन्याचा झालेला असला तरी याच्यामध्ये काळोखी आज शेवटपर्यंत टिकून राहिलेली आहे. तर ती फक्त ICLच्या विद्राव्य खतांमुळेच. दुसऱ्या प्लॉटपेक्षा ICLचा जो प्लॉट आहे तो प्लॉट लांबून जरी बघितला किंवा जवळ येऊन जरी बघितला तरी याला काळोखी व ग्रीनरी ही जास्तच आहे. धन्यवाद.
माझे नाव मनीषा समाधान झोमन. यावर्षी आम्ही ऊस लावला तर अर्ध्या प्लॉटला आम्ही ICL कंपनीचे खतं वापरले, काही त्यांनी लिक्विड दिले होते ते पण सोडले. तर आम्हाला ऊसामध्ये खूप असा डिफरंट जाणवला. तर या कंपनीचे रिझल्ट भारी वाटले. बाकीच्या ऊसांपेक्षा आमचा ऊस चांगला आहे असा. ICL कंपनीचे आम्ही आभारी आहोत.